चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आज मुंबई येथे आझाद मैदानमध्ये 1 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. 12 फेब्रुवारी 2024 रोजी जेव्हा मुख्यमंत्र्यांसोबत सह्याद्री अतिथीगृहामध्ये आमची बैठक झाली, त्या बैठकीला स्वतः नानासाहेब होते, मी होतो, अनेक आमचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या सर्व अटी मान्य केलेल्या, सर्व मागण्या मान्य केलेल्या. पण त्या फक्त मागण्या मान्य करून चाललं नाही, त्याची अंमलबजावणी बाकी होती. कारण आजपर्यंत म्हणजे 1000 कोटी दिले, अरे पण खात्यामध्ये एक रुपया पण आला नाही. तर ते अंमलबजावणीसाठी आम्ही त्याच्या मागे तगादा लावला होता. पण जवळजवळ आता हे 6-8 महिने झाले, काहीच होत नाही. विधानसभा तोंडावर आलं आणि म्हणून आज या मोर्चाचं आयोजन करून त्यांना आठवण करून दिली, म्हणजे आठवण मोर्चा एक प्रकारे तो.
भगवान रोटे, दामाजी रोटे. कोल्हापूर ग्रुप स्टेजकडे यावे.
त्यामुळं आज चर्चा पण सकारात्मक झाली.
धामणकर मंडळी. कोल्हापूर ग्रुप स्टेजवर यावे.
यानंतर जर 10 दिवसाच्या आत जर अंमलबजावणी झाली तर ठीक आहे, अन्यथा हा चर्मकार समाज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरेल.
दीपक खांडेकर, आणि संकारे.
या ठिकाणी आपल्याला चर्म.